बालमित्रांनो, आजचा भाग फार महत्त्वाचा आहे बरं का. उघडा तुमचं पहिलीचं गणिताचं पुस्तक आणि पाहूया त्यामध्ये page no पंचेचाळीसवर वीस या अंकाची ओळख आणि त्याचं लेखन फार सोपं आहे बरं का. आत्तापर्यंत तुम्ही अकरा ते एकोणीसपर्यंतची ओळख आणि लेखन पाहिलेली आहे. अगदी तसंच आहे हे सुद्धा. पहा इथं काय दिलंय, एक दशक आणि नऊ एकक, म्हणजे हे किती झाले एकोणीस. आणि एकोणीस अधिक एक किती होतात वीस, म्हणजे एक दशक आणि पुढं दहा ह्या काड्या म्हणजे किती झाले वीस. तसंच इकडं पहा, ठोकळे एकावर एक ठेवलेले आहेत ना, म्हणजे हे एक दशक आणि हे सुटे असलेले दहा एकक, म्हणजे हे झाले वीस. या वीसलाच काय म्हटलं जातंय तर पहा बरं आता खाली हे दहा मणी आहेत एका माळेमध्ये, म्हणजे ते किती झाले रे एक दशक. अरेच्चा, इथं सुद्धा एका माळेत दहा मणी आहेत, म्हणजे हे किती झाले एक दशक. म्हणजे हे दोन्हीही मिळून एक आणि एक दोन, म्हणजे दोन दशक झाले की रे. दोन दशक म्हणजेच किती वीस. आहे का नाही सोपं? पहा काय दिलंय तर नऊ पेक्षा मोठा अंक नाही म्हणून एककच्या घरात दहा एकक जमले की त्यांचा गठ्ठा बांधून डावीकडे ठेवू. मग आता ह्या एककच्या घरात नऊ पेक्षा मोठा अंक नसतोच आहे बरं का, म्हणजे ते दहाचा गठ्ठा झाला की ते बाजूकडे घ्यायचं. मग दशकच्या घरात दोन दशक होतील, मग दशकच्या घरात अगोदरच एक दशक होतं आणि हे पुन्हा दहा गेले तर किती होतील दोन दशक. एककच्या घरात काहीच उरले नाही म्हणून शून्य ठेवू आणि दशकच्या घरात दोन. समजलं? मग अशा पद्धतीनं हे तुम्हाला वीस काढता येतील का?
कसं काढायचं? दोनला बरोबर इथं पेन्सिलचं टोक ठेवा, अशाच पद्धतीनं असं खाली घ्या, मग पेन्सिल उचला, मग इकडं ठेवा आणि असं त्याला रंगवा, गिरवा. हे झाले वीस. अशा पद्धतीनं पाच वेळेस प्रत्येक ह्याला गिरवायचं आणि त्याच्या खालच्या रिकाम्या बॉक्समध्ये एक एकदा लिहा. नंतर चौखडाची वही काढून त्यामध्ये तुम्हाला एक पान भरून हे वीस लिहायचं आहे. समजलं? वीस म्हणजेच काय बाळांनो? मग दोन दशक. आता दहा दहाचे दोन गठ्ठे झाले म्हणजे किती झाले हे? दोन दशक. आणि दहा दहाचे तीन गठ्ठे झाले तर तीन दशक. चार गठ्ठे झाले तर चार दशक. असंच आहे. म्हणून दशकच्या चौकटीत दोन, एककच्या चौकटीत शून्य. अशा पद्धतीनं दोन दशक शून्य एकक. चला आता आपल्याला म्हणायचं आहे गीत. तयार आहेत तुम्ही? म्हणा मग. अकरा बारा थंडगार वारा, अकरा बारा थंडगार वारा, तेरा चौदा आला माझा दादा, तेरा चौदा आला माझा दादा, पंधरा सोळा फुले करू गोळा, पंधरा सोळा फुले करू गोळा, सतरा अठरा उड रे पाखरा, सतरा अठरा उड रे पाखरा, एकोणीस वीस पुरे आता बैस, एकोणीस वीस पुरे आता बैस. किती छान गीत होतं हे. अशा पद्धतीनं तुमच्या सगळ्यांना वीस या अंकाची ओळख झाली. सगळ्यांना वीस हा अंक आता लिहिता येईल. छान. मग राहिलेला गृहपाठ लगेच पूर्ण करा. धन्यवाद.